आणि म्हणून म्हटलं तर आणि म्हणून माझं वेगळं आणि म्हणून तसं नाही पण आज त्यांना सांगतात आता जाहीर केलं दीड हजार सा नंतर सांगतात परत जर आम्ही निवडून आलो तर जास्ती देऊ घटना बाह्य मुख्यमंत्री महोदय मी तुम्हाला सांगत आहे हिम्मत असेल तर वाढीव आताच द्या खोट बोलू नका तुमच्यावर विश्वास या महाराष्ट्राचा नाही आहे जी व्यक्ती जो माणूस एवढं निर्लज्जपणे गद्दारी करू शकतो आपल्या नेत्याच्या सर्वात कठीण काळात त्याच्या पाठीत खंजीर फिरू शकतो वीस वर्ष ज्यांच्याकडून तुम्ही सगळं ओरबाडून घेतलं त्याच व्यक्तीला तुम्ही दगा देऊ शकता अशा व्यक्तीवर या महिलांचा या महाराष्ट्राचा विश्वास बसू शकेल काय आज तुम्ही जरा आरशात बघून जरा स्वतःला प्रश्न विचारा बाह्य मुख्यमंत्र्यांनी आज देखील सांगत आहे येणारा सरकार आमचा आहे आणि आमच्या बहिणीला आम्ही वाढीव लाडली बहिणातून देऊच पण सुरक्षा देखील देऊ आणि जो कोणी बलात्कार करतो खर तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला दोन मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या दोन मिनटं तर कालच्या बदलापूरच्या रेल्वे स्टेशनमध्ये सोडून द्यायला पाहिजे होत पण किती भयानक प्रकार आहे किती विचित्र प्रकार आपल्या महाराष्ट्रात झाला तीन की चार वर्षाच्या त्या मुलीवर कुठच्याही महिलेवर खरं तर कुठचही गट असो असे प्रकार झालेच नाही पाहिजे पासावरच लोटवलं पाहिजे पण हा प्रकार जो झालेला आहे तीन की चार दिवस एफ आय आर घेतली नाही बरं एफ आय आर घेताना देखील त्या महिलेला प्रेग्नेंट महिला होती गरोदर महिला होती तिला दहा तास त्या पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि कुठे ना कुठेतरी काल लोक उत्स्फूर्तपणे आंदोलन करायला लागली तर त्याच्यावर लाठीचार्ज झाला किती निर्दयी प्रकार या महाराष्ट्रात सुरू झालेला लाठीचार्जचा